जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत संविधानाचा जागर होणार असून विद्यार्थी आणि नागरिकांना हक्क, कर्तव्य आणि अधिकार यांची माहिती देण्यात येणार आहे.
संविधानाच्या अमृत महोत्सवामुळे 2024-25 पासून घर घर संविधान कार्यक्रम राबवला जाणार आहे. याबाबत अधिक माहिती जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिली.
जानेवारी महिन्यामध्ये त्याच्यामध्ये जे संविधानाच्या अनुषंगानं चर्चासत्र आयोजित करणं, कथाकथन स्पर्धा घेणं आणि संविधानाच्या अनुषंगानं जनजागृती करणं अशा प्रकारचे कार्यक्रम याच्यामध्ये घेतलेले आहेत. आपल्या शिक्षण विभागाच्या वतीने माननीय सेवानिवृत्त न्यायाधीश महोदय यांच्या मान्यतेने आपण याचा एक वेबिनार जिल्हास्तरावरचं पण भारतीय संविधानाच्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींच्या बाबत जनजागृती होण्यासाठी घेत आहोत. त्याचबरोबर 24 तारखेला ज्या कविता लेखन स्पर्धा आहेत त्या कविता लेखनाच्या स्पर्धा 24 तारखेपर्यंत तालुक्यातून ज्या प्रथम क्रमांकाच्या आहेत ते जिल्हास्तरावर प्राप्त करून घेत आहोत आणि त्याच्यामधून ज्या चांगल्या कविता असतील त्या जिल्हास्तरावरून क्रमांक काढून आपण त्यांना जिल्हास्तरावरून त्या विद्यार्थ्यांना सन्मानित करत आहोत की भारतीय संविधान आणि 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगानं त्यांनी त्याच्यामध्ये स्वरचित कविता लिहिणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर 26 जानेवारी या दिवशी आपण ऑनलाईन जी प्रश्नमंजुषा आहे संविधानाची जनजागृती करणारी अशी 10 गुणांची देत आहोत. त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना 10 पैकी 10 गुण मिळतील त्यांना त्याच्या स्वतःच्या नावाचं प्रमाणपत्र त्याच्यामध्ये जनरेट होईल आणि अशा प्रकारे घर घर संविधानाच्या अंतर्गत या कार्यालयाच्या वतीने विविध उपक्रमाचं आयोजन केलं जात आहे. सर्व शाळांनी, मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी आणि पालकांनी याच्यामध्ये सहभागी होऊन भारतीय संविधानाच्या निर्मितीचा जो अमृत महोत्सव आहे त्याला सहकार्य करावं, प्रसिद्धी द्यावी.